नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
डोंबिवलीतील शिवसेना गटप्रमुख चंद्रकांत भाऊ कदम यांचे ज्येष्ठ सुपुत्र सागर यांचा शुभविवाह सोहळा दिव्या साळुंके हिच्याबरोबर सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाला. वधू दिव्या साळुंके ही रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील पडवी गावचे प्रतिष्ठित व्यक्ती विजय बाळकृष्ण साळुंके यांची सुकन्या आहे. जास्वंदीच्या फुलात मूर्ती शोभे गणपतीची, आकाशात जोडी सूर्य आणि चंद्राची, तशी शोभे मंडपात जोडी सागर आणि दिव्याची. सुखदुःखात साथ लाभो गणपतीची, या दोघांवर अक्षता पडल्या कुटुंब, नातेवाईक, पाहुणे मंडळी यांची. कशी दिव्या सून शोभे कदम परिवाराची, सागरच्या गाली लाली खुले आनंदाची. आणि लग्नानंतर पूजा घातली घरी श्री सत्यनारायणाची, श्री सत्यनारायणाची. लग्न म्हणजे धमाल, त्यात हळदीची धमाल, नाच गाणे, आनंदी आनंद. वर्मा चंद्रकांत भाऊ कदम, वरमाई प्रेमाताई चंद्रकांत कदम, कुटुंबदार वर्मा फुलाजी भाऊ कदम, वरमाई पूजाताई फुलाजी कदम, श्रीमती शारदाताई दशरथ कदम, श्रीमती अनुसयाताई जानू पवार, आत्या, मामा, मामी, मावशी, आजी, आजोबा, मानापानाचे सर्व यांच्या समवेत नातेवाईक कदम, म्हाके, पवार, मोरे, केसरकर, काजारे, हिरडेकर परिवार आणि पाहुणे मित्रमंडळी, तसेच प्रमुख पान पाहुणे, मान्यवर व्यक्ती आणि हो व्यवस्थापक, प्रेक्षक, निमंत्रक, कार्यवाहक आणि किलबिल परिवार यांच्या आनंदी आनंदात धूमधडाक्यात शाही विवाह सोहळा पार पडला.
गेल्या बावीस वर्षापासून डोंबिवलीमध्ये असलेलं कदम सँडविचचं हे दुकान, जिथे आज पण तीच चव जपली आहे. इथे विविध प्रकारचे सँडविच, पिझ्झा, फ्रँकी आणि बर्गर मिळतं. इथली खासियत म्हणजे इनहाउस हिरवी चटणी आणि तंदूर सॉसमुळे सँडविच आणि पिझ्झाची चव तर नेक्स्ट लेवल होते राव. इथलं hot selling item jumbo cheese sandwich, veggies आणि चीजनी लोडेड असलेलं तंदूर पिझ्झा, भरगच्च असलेली फ्रँकी तर आवर्जून तुम्ही ट्राय केलंच पाहिजे, कारण लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण कदम सँडविचचे चाहतेच आहे. जर का तुम्ही अजूनपर्यंत नसेल ट्राय केलं तर लवकरच इथे नक्की व्हिजिट करा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. डोंबिवली मधलं पेंढारकर कॉलेजच्या अगदीच बाजूला असलेलं फेमस कदम फूड हबला आम्ही व्हिजिट केलं. इथल्या शोरमा आणि मोमोजची चर्चा तर अख्ख्या डोंबिवलीमध्ये तर आहेच, कारण नॉर्मल शोरमा पासून ते आचारी शोरमा पर्यंत सर्व प्रकारचे शोरमा इथे मिळतात.
Bureau report, Indian T V news, Dombivli.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three to.